निर्भीड निष्पक्ष वृत्तांकनाचा बुलंद आवाज, Rajsatta news.
Sakur गावात मोबाईल शोरूमचे भव्य दालन. पैसे नाहीत चिंता कशाला, अगदी अल्प दरात घेऊन जा आपला आवडता आयफोन. यासाठी एकदा अवश्य भेट द्या जय माता दी मोबाईल शॉपी. या ठिकाणी मोबाईल रिपेअरिंग तसेच सर्व सॉफ्टवेअर व हार्ड डिस्कचे काम अगदी अल्प दरात करून मिळेल. ठिकाण साकूर बस स्टँड समोर साकूर. संपर्क अठ्ठ्याण्णव नव्वद एकतीस पन्नास पन्नास.
Rajsatta news कडून मुळाकाठच्या गावांना जाहीर सूचना. साकूर मांडवे परिसरातील सर्व ग्रामस्थांना सतर्कतेचा इशारा देण्यात येतो आहे. मुळा नदी काठ परिसर व साकूर मांडवे पुलावरून ये जा करणाऱ्या सर्व प्रवाशांना व ग्रामस्थांनी नदीला पाण्याची पातळी वाढत असल्याने आपण नदीपात्रात जाऊ नये. संततधार पावसामुळे व नदीपात्रात मोठा विसर्ग सुरू असल्यानं नदीपात्रात पाणी पातळीत मोठी वाढ होत आहे. तरी हौसे नवसे गवसे यांनी कोणीही नदीकाठावर पुलावरती जाऊ नये याची कृपया सर्वांनी नोंद घ्यावी. संगमनेर तहसीलदार धीरज मांजरे यांनी देखील नागरिकांना आव्हान केलं आहे. गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात पावसानं धुमाकूळ घातलाय. अनेक भागांना पावसाचा मोठा फटका बसला आहे. जनजीवन विस्कळीत झालंय. दरम्यान आज पुन्हा एकदा हवामान विभागाकडून राज्यात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देखील देण्यात आला आहे. हवामान विभागाकडून देण्यात आलेल्या इशाऱ्यानुसार येत्या काही तासांमध्ये पुणे शहर, भोर, वेल्हा, मावळ, मुळशी, हवेली तालुक्यातील खडकवासला, पिंपरी चिंचवड परिसरात अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. पुणे जिल्ह्याला पावसाचा रेड अलर्ट जारी करण्यात आला आहे. पुण्यात पावसाचा रेड अलर्ट देण्यात आल्यानं या भागातील शाळा पंचवीस जुलै रोजी बंद ठेवण्याचे आदेश देखील जिल्हाधिकारी डॉक्टर सुहास दिवसे यांनी दिलेत. नागरिकांना सतर्कतेचं आवाहन देखील त्यांनी केलंय. हवामान विभागानं दिलेल्या इशाऱ्यानुसार आज कोकणातील अनेक जिल्ह्यांमध्ये मुसळधार ते अतिमुसळधार पावसाची शक्यता आहे. कोकणातील अनेक जिल्ह्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. मुंबईबाबत बोलायचे झाल्यास मुंबईत पुढील चोवीस तासांमध्ये मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. हवामान ढगाळ राहणार असल्याचं हवामान खात्यानं म्हटलं आहे. मध्य महाराष्ट्रातील जिल्ह्यांमध्ये घाट भागात मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा हवामान खात्याकडून देण्यात आला आहे. पुढील चोवीस तासांमध्ये अतिवृष्टीची शक्यता आहे. उत्तर महाराष्ट्र, मराठवाडा आणि विदर्भात देखील हवामान विभागाकडून मुसळधार ते अतिमुसळधार पावसाचा इशारा देण्यात आला आहे. पुढील चोवीस तासांसाठी हाय अलर्ट जारी करण्यात आला आहे, याची नागरिकांनी दक्षता घ्यावी. Rajsatta news bureau, Sakur.
साकूर येथे प्रथमच सर्व सुविधायुक्त डॉक्टर समीर चौगुले यांचे हॉस्पिटल म्हणजे लाईफ केअर हॉस्पिटल. या हॉस्पिटलमध्ये उपलब्ध सुविधा आहेत जनरल मेडिसिन, एक्स रे सुविधा, digital E C G, pulse oximeter, electric traction, मधुमेह तपासणी व उपचार, आयुर्वेदिक उपचार, बालरोग चिकित्सा, त्वचारोग चिकित्सा, स्त्रीरोग चिकित्सा तसेच आपत्कालीन सेवा, नेबुलायझेशन, त्याचबरोबर तज्ज्ञ डॉक्टरांच्या भेटी. तेव्हा आजच भेट द्या लाईफ केअर हॉस्पिटल आणि महिरा मेडिकल साकूर. पत्ता ढोकेश्वर पतसंस्थे शेजारी, अमन ट्रेडर्सच्या पाठीमागे, साकूर.
साकूरचा प्रसिद्ध अमृतुल्य चहा म्हणजे पवार चहा, तसेच महालक्ष्मी रेस्टॉरंट. शाकाहारी जेवणाची उत्तम सोय. पत्ता साकूर चौफुली, साकूर. प्रोप्रायटर विकास किसन पवार.